पूर्ववैमनस्यातून तरुणावर चाकू हल्ला. वसंतदादा कुस्ती केंद्रासमोर सोमवारी दुपारी ही घटना घडली. या प्रकरणी तिघांविरुद्ध संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पूर्ववैमनस्यातून शंतनू सुनील कलगुटगी, वय वर्ष बावीस, राहणार आंबा चौक, यशवंतनगर, सांगली या तरुणावर चाकू व एडक्याने जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. टिपू उर्फ सोहेल जमादार, आसिफ जमादार व आदित्य चंद्रकांत भिसे, राहणार वसंतदादा कुस्ती केंद्रासमोर, यशवंतनगर अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. तीन महिन्यापूर्वी कलगुटगींचा संशयित वैभव भिसे व त्याचा मित्र दीपक जाधव यांच्यात कुपवाड रस्त्यावर रामकृष्णनगरमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. तेव्हापासून ते एकमेकाशी बोलत नव्हते. सोमवारी दुपारी कलगुटगी हा दुचाकीवरून घरी निघाला होता. वसंतदादा कुस्ती केंद्राजवळ गेल्यानंतर संशयितांनी त्याला अडवले. तीन महिन्यापूर्वी झालेला वाद उकरून काढला. त्याचे पर्यवसान मारामारीत झाले. संशयितांनी त्याला शिवीगाळ केली. टिपूने चाकूने व अन्य दोघांनी एडक्याने त्यावरती हल्ला केला. छातीच्या उजव्या बाजूला चाकूचा वर्मी घाव बसला. पाठीत दोन ठिकाणी एडक्याने वार बसले. यामध्ये तो गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडताच संशयात संशयितांनी घटनास्थळावरून पलायन केले.